सन्माननीय राजसाहेबांचं सरकार जर आलं तर साहेब नक्कीच पहिलं काम हे गडकिल्ल्यांचं या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांच्या आत्मीयतेचा विषय आहे. साहेबांना पूर्ण इतिहासाचा अभ्यास आहे.
तर या आमरण उपोषणाला अतिशय महत्त्वपूर्ण विषयाला मनसेचे तालुकाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष माननीय बाळासाहेब मुंडे सर यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि या संदर्भात, या गडकिल्ल्याच्या संवर्धन आणि संरक्षणासंदर्भात त्यांची भूमिका नेमकं काय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेला माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी रेणापूरमध्ये गणेश पांचाळ या शिवभक्ताने, शिवप्रेमीने आणि गडकिल्ला प्रेमीने आपल्या जीवाची बाजी लावून जे आमरण उपोषणास बसलेलं आहे, त्याचं एकमेव कारण प्रत्येक सरकार येत आहे आणि गडकिल्ल्याविषयी बोलून काहीतरी निघून जात आहे किंवा स्मारकाचे मोठमोठे उद्घाटन करून कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च केला जातोय. परंतु त्यांची अशी मागणी आहे या ठिकाणी की जे शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, जो माणूस शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये कुठलंच काम करू शकत नाही. नवे नवे तर जे राजकारणी आहेत, मी सर्वच पक्षाच्या राजकारण्यांना सांगतो या ठिकाणी की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताय, त्यांचा फोटोला हार घालताय, परंतु ज्या गडकिल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज राहिले, जिथून त्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं, त्या गडकिल्ल्यांचं डागडुजी करायचं आपल्याला भान राहत नाही. जे त्यांचं घर आहे ते घर आपण व्यवस्थित टिकवू शकत नाहीत, ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्यामुळं जे गणेश पांचाळ या ठिकाणी त्या विषयाला धरून उपोषण करत आहेत, त्याला माझा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तालुक्याच्या वतीनं मी संपूर्ण या ठिकाणी पाठिंबा देत आहे.
काल राजसाहेब ठाकरे या ठिकाणी आलेले होते, त्या संदर्भात उपोषणकर्त्यांनी भेट घेतली होती, तुम्ही त्या ठिकाणी होता, तर काय शब्द दिला त्यांनी?
सन्माननीय राजसाहेबांचा दौरा लातूर जिल्ह्यामध्ये 6 आणि 7 तारखेला होता. आम्हाला याची कल्पना सुद्धा नव्हती.
प्रतीक संतोष घोडके, राहणार खाडगाव रोड, तालुका जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे. वय वर्ष 18. 7 ऑगस्ट 2024 पासून म्हणजे 3 दिवसापासून बेपत्ता आहे. आढळून आल्यास स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करावा.
हा विषय तालुक्यातून उपजला आहे म्हणून, परंतु त्या ठिकाणी गणेश पांचाळ यांनी आम्हाला वेळ मागितली की मला राजसाहेबांना भेटायचं आहे. आम्ही ज्यावेळेस त्यांना विचारलं की काय काम आहे, त्यांनी जे आम्हाला निवेदन दाखवलं की मला ह्या विषयात साहेबांना बोलायचं आहे आणि साहेबांच्या सुद्धा अतिशय जवळचा विषय आहे हा. साहेबांनी आम्ही त्यांना साहेबांना सांगितलं की असा असा विद्या माणूस आहे आणि तुम्हाला भेटतो ह्या विषयावर. साहेबांनी बाकीचे सर्व विषय थांबवले आणि अगोदर ह्यांना मध्ये बोलवलं आणि त्या दोघांमध्ये चर्चा झाली. कारण साहेबांनी अनेक वेळा सांगितलंय गडकिल्ल्याचं संवर्धन झालं पाहिजे, गडकिल्ले साबित राहिले पाहिजेत. तुम्ही जे मोठमोठे पुतळे उभा करताय, मोठे मोठे स्मारक उभा करताय, त्या खर्चापेक्षा शिवाजी महाराजांचं जे अस्तित्व आहे ते टिकलं पाहिजे. साहेबांनी पहिल्यापासून भूमिका मांडलेली आहे आणि त्या विषयामध्ये
तुमचं सरकार आल्यानंतर आता सरकार जागा विधानसभेत जागा लढवणार आहेत आणि इथली ग्रामीण सुद्धा मान्य संतोष भाऊ यांना ही जागा म्हणजे जाहीर झालेली आहे. तर सरकार आल्यानंतर तुम्ही म्हणजे येणारे आता जे मागचे सरकार आहे त्या सरकारने अतिशय जाणीवपूर्वक फक्त नावाचा वापर केलाय आणि दुर्लक्ष केलंय असं नेहमी दिसून आलेलं आहे. तर आपलं सरकार जर आलं तर आपण नेमकी काय भूमिका घ्याल?
मी तर सर्वप्रथम या महाराष्ट्रातील सर्वच राजकारण्यांना विनंती करतोय, पक्ष कुठलेही असतील पण आपण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कुठल्याही कार्याला सुरुवात करताय त्यांच्या गडकिल्ल्याकडे आपण सर्वांनी जातीने लक्ष दिलं पाहिजे. त्या गडकिल्ल्याचं संवर्धन झालं पाहिजे. परंतु आज तागायत कुठल्याच पक्षाच्या वतीनं हे झालेलं दिसून येत नाही. तुम्ही आता म्हणलात की साहेबांचं सरकार काय होईल, तर मी या ठिकाणाहून तुम्हाला नक्कीच सांगू शकतो, सन्माननीय राजसाहेबांचं सरकार जर आलं तर साहेब नक्कीच पहिलं काम हे गडकिल्ल्यांचं या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांच्या आत्मीयतेचा विषय आहे. साहेबांना पूर्ण इतिहासाचा अभ्यास आहे. त्यामुळे साहेब जे काय असे पुरातत्व विभागाचे विषय असतील ते नक्कीच मार्गी लावतील आणि ते सुरुवातीला मार्गी लावतील एवढी मला शाश्वती आहे.
तर या ठिकाणी मनसेचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब मुंडे यांनी त्यांचं सरकार आल्यानंतर येणार आता पण जे सरकारने म्हणजे आलेले आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष दिलेलं आहे. तर निश्चितच हा विषय महत्त्वाचा आहे आणि रेणापूरसारख्या ठिकाणी गड किल्ल्याच्या संरक्षण आणि संवर्धनासंदर्भात किंवा डागडुजीच्या संदर्भामध्ये किंवा ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या संदर्भात जी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे निश्चितच महत्त्वपूर्ण आहे. कारण शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदार 18 बलुतेदार यांना सोबत घेऊन हा संघर्ष निर्माण केलेला होता आणि या ठिकाणी यांच्याकडे बघून, या अमरण उपोषणाकडे बघून असं वाटतं की प्रतिपचंद्र लेखे वर्धिष्णु विश्व वंदिता शहा शुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, हे शिवाजी महाराजाच्या राजमुद्रेवर लिहिलेलं आहे. हे नक्कीच आता या ठिकाणी म्हणजे खरोखरच शिवाजी महाराजांचं ते स्वराज्याची प्रेरणा आहे ते राज्य वाढलं पाहिजे. कारण अलीकडच्या काळामध्ये गडकिल्ल्याच्या संदर्भात असेल किंवा शिवाजी महाराजाच्या संदर्भात असेल, फक्त नावं घ्यायचे, दंगली घडवायच्या विषय म्हणजे ह्याच्यामध्ये अतिक्रमण किंवा झाले हा विषय या ठिकाणी दिसला नाही. कारण जाती दंगली घडवायच्या, धार्मिक दंगली घडवायच्या हा विषय या संदर्भाने नेहमीच आलेला महाराष्ट्राने पाहिलेला आहे. परंतु खरोखरच प्रतिपचंद्र लेखे वर्धिष्णू विश्ववर्णिता शाहशुनो शिवशेच्या मुद्रा भद्राय राजिते ही भूमिका रेणापूर तालुक्यातून जात आहे. हा निश्चितच रेणापूर तालुक्यातील लोकांना किंवा महाराष्ट्रातील मराठवाड्यातील लोकांना अभिमान वाटण्यासारखे आहे. शासनाने याकडे लक्ष द्यावं. माननीय मुंडे साहेबांना पुनश्च या सर्वांच्या वतीने विनंती करण्यात आलेली आहे की राजसाहेब ठाकरे असतील किंवा शासनाकडे या गोष्टीचा पाठपुरावा करावा आणि निश्चितच यांच्या मागण्या मान्य होतील, अशाच भूमिका किंवा अशाच मत या सर्वांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, जय शिवराय.